नमस्कार. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रोजगार व स्वयंरोजगार सस्नेह मेळावा या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. तर या कार्यक्रमाचे आयोजक सौ मीरा पवार मॅडम एका फाउंडेशनच्या संस्थापिका आहेत. हा कार्यक्रम करण्याच्या मागचा त्यांचा हेतू काय होता हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर पवार मॅडम, तुम्ही काय सांगाल? तुम्ही आज हा जो महिलांसाठी कार्यक्रम राबविला तर त्याच्या मागचं धोरण काय होतं आपलं नक्की?
महिलांच्यातला गुण ओळखून त्यांना रोजगार आणि स्वयंरोजगार उपलब्ध करून देणं हे माझं पहिल्यापासून ध्येय आहे आणि त्याला परब मॅडम, श्रद्धा मॅडम आणि मेधा मॅडमची साथ मिळाली, त्याच्यामुळं हा मी आज कार्यक्रम करू शकते.
तर आपल्यासोबत आहेत महबूब सर. आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात की हा व्यवसाय आहे. समजा आपण एखाद्या गोष्टीला आपण असंही म्हणू शकतो की नवोदित जी महिला आहे ती एखादा उद्योगधंदा सुरू करायचं म्हटली तर त्यांना जी प्रेरणा मिळते ती कोणत्या तत्वातून मिळते हे आपण महबूब सरांकडून जाणून घेऊयात. सर, आपण काय सांगाल त्या गोष्टीविषयी?
मुळात जसं सरांनी सांगितलं ऑलरेडी, भूपेंद्र मोरे सरांनी, की बिझनेस किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी फक्त आत्मविश्वास पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे. हे जर असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आणि तुमचा मागचा एक प्रश्न होता, जो आर्थिक सक्षम नसलेल्या महिला ज्यांना बिझनेस चालू करायचा आहे त्यांचं कसं त्यांना बिझनेस किंवा व्यवसाय करता येईल. तर त्याच्यामध्ये कसं आहे, गव्हर्नमेंटच्या, महाराष्ट्र शासनाच्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, जसं की वेगवेगळ्या खाती ग्रामोद्योग जे सेंट्रल गव्हर्नमेंट चालवतं त्यांच्या बऱ्याचशा योजना आहेत आणि कॉर्पोरेट फील्ड्समध्ये पण CSR funds आहेत. तर यामार्फत आपल्याला तशा महिलांना उभं करता येईल आणि व्यावसायिक विमुख प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराप्रमुख करता येईल.
मॅडम, मला सांगा, तुम्ही मगाशी बोलताना एक विधान वापरलं की जे व्यावसायिक आहेत, आता नवीन उद्योजक महिला होणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही व्यासपीठ जे बाजारपेठ म्हणतात त्या कसं कोणत्या पद्धतीने अवेलेबल करून देणार तुम्ही त्यांना?
आत्ता आम्ही बाजारपेठेसाठी जे काही महिला आहेत, महिला असतील, गृहोद्योग असतील, लघुउद्योग असतील, सगळ्यांची अडचण एक असते की बाजारपेठ आम्हाला कशी मिळेल. तर आम्ही आमच्या सेलच्या माध्यमातून माननीय तटकरे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष आणि माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्यातून आम्ही अनेक विविध कंपन्या असतील, बाजारपेठा असतील, मॉल्स असतील यांच्यासोबत संपर्क साधतो आहे आणि आमच्या महिलांना किंवा आमचे जे गृहोद्योग निर्माण होत आहेत त्यांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी आमचा सेल हा प्रयत्न करतो.
आत्ता ज्या नवीन उद्योजक महिला आहेत त्यांच्यासाठी म्हणजे असे कोणते कोणते व्यवसाय आहेत की ज्या व्यवसायामध्ये महिला अग्रेसर होऊन पुढं जातील, असं कोणतं काही ठराविक व्यवसाय तुम्ही निवडलेले आहेत का? की
बऱ्याचशी फूडची कॅटेगरी आहे ज्याच्यामध्ये फूड प्रोसेसिंग येतं, त्याच्यानंतर गारमेंटचे आहे ज्याच्यामध्ये स्टिचिंगचे प्रोडक्ट काही येतात, वाळवण्याचे पदार्थ महिला खूप छान पद्धतीने बनवतात, त्यालाही चांगलं मार्केट आहे. आणि त्याबरोबरच कृषीच्या रिलेटेड जे पूरक व्यवसाय आहेत तर त्या ज्याला मार्केट चांगलं आहे आत्ता, असे काही निवडक उद्योग आपण बाजूला केलेले आहेत आणि ज्याला आपण आता सध्याला चांगलं मार्केट आपण अवेलेबल करून देऊ शकतो.
तर आपल्यासोबत आज खडकवासला अध्यक्ष भूपेंद्र मोरे साहेब आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांचं मत काय आहे या व्यवसायासाठी. सर, काय सांगाल आपण?
काही 2-3 दिवसापूर्वीच छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता आणि 2 दिवसापूर्वी मा जिजाऊंचा जन्मदिन होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या महिला कार्यकर्त्यांनी अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी या भागामध्ये केलेली आहे असं मला प्रकर्षाने जाणवतं आहे. कारण स्वतःच्या कर्तृत्वावरती काही शिलाई मशीन देणं किंवा इतर स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं किंवा नोकरी व्यवसायासाठी जिचं शिक्षण नाही आहे अशा महिलेला प्रवृत्त करणं ही आज खरंच खूप काळाची गरज आहे. कारण आज जो समाजात भरकटत चाललेला आहे आणि आज जी पूर्ण विषमता या आर्थिक रोजगाराच्या निमित्ताने इथं पूर्ण महाराष्ट्रावर राज्यावरती काळं सावट म्हणून फिरती आहे, त्याच्यामध्ये असा कुठला तरी प्रयोग करून एखाद्या सर्वसामान्य घरातून एखादी महिला जर नोकरी व्यवसायासाठी प्रवृत्त होत असेल तर ही खूप प्रशंसनीय बाब आहे असं मला पहिल्यांदा वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी प्रत्येक वेळेस अग्रक्रमाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे येतो आहे आणि त्याच्यातून आमच्या महिला रणरागिणी ह्या पुढे येत आहेत ह्याचं खूप मला कौतुक वाटतं आहे.
सर, एक छोटासा अजून एक विषय असा विचारायचा होता. एखादा व्यवसाय एखादी महिला सुरू करते, काही महिलांची परिस्थिती खूप चांगली असते तर काही आर्थिक परिस्थितीनुसार त्या महिला पाठीमागं असतात, तर त्या ठिकाणी त्यांना लोन जर विचारायला गेलं बँकेत तर बँकेत त्यांना व्यवसायासाठी लोन मिळत नाही, तर त्यासाठी तुम्ही कोणतं पाऊल उचलाल?
मला आता निश्चित आठवत नाही, पण एका लेखकाचं पुस्तक मी वाचलेलं आहे की ज्याच्यामध्ये त्याने स्पष्ट नमूद केलेलं आहे की व्यवसायासाठी कधी पैसा लागत नाही. व्यवसायासाठी लागते ती घरच्यांची पाठबळ, स्वतःची हिंमत आणि समाजामध्ये वावरण्याचा आत्मविश्वास. या तीन गोष्टीवरती जर उभा राहू शकला माणूस तर नक्कीच व्यवसायामध्ये तो संपन्न होतो. आणि हाच आत्मविश्वास महिलांमध्ये कमी आहे आणि तो आत्मविश्वास जागवण्याचा प्रयत्न जर हे करू शकतील तर हा माझ्यासाठी खूप चांगला योग आहे. आणि याच दृष्टीने तुम्ही जसं आत्ता म्हणालात की महिलांना पुढे जाऊन रोजगाराच्या संधी मिळणं किंवा कर्जाबाबत अडचणी येणं, तर या सगळ्या सोडवण्यासाठी आम्ही सर्व तत्पर आहोत. कुठल्याही महिलेला व्यवसायानुरूप जर त्याच्याकडं स्किल डेव्हलपमेंटचे कुठल्याही कोर्सेसचं सर्टिफिकेट असेल तर नक्कीच व्यवसायानुरूप जर कुठलं कर्ज मिळण्यासाठी अडचण होत असेल तर नक्कीच आम्ही या पातळीवरती 100% मदत करू.
मॅडम, आपण काय सांगाल, ज्यावेळेस नवोदित महिला एखादा व्यवसाय सुरू करते त्यावेळेस त्यांना कोणती प्रेरणा आपण द्याल?
नवोदित महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवात बिझनेस सुरू करण्यापासून तर मार्केटिंग, सेलिंग, स्टार्टअपपर्यंत पूर्ण A to Z बिझनेसची माहिती आम्ही महिलांना पुरवू शकतो.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.